आज आष्टे गावामध्ये पाण्याचा महापूर आलेला आहे, तरी तात्काळ शासनाने या शेतकऱ्याला सरसंकट नुकसान भरपाई देण्यात यावी. आणि आज आम्हाला शासनाचे अधिकारी येतात, गावात सांगते, दमदाटी देतात, तुम्ही वर जावा, नाहीतर तुम्हाला आम्ही गुन्हा दाखल करू, ही करू. तर आम्ही जायचं कुठं न राहायचं कुठं, ही प्रश्न पडलेला आहे आम्हाला गावकऱ्याशींना. आज 200 घरकुल आली ती गावामध्ये, तरी बांधण्यासाठी जागा नाही वर. आम्हाला सांगते वन विभाग आहे, गैरान आहे, मग आम्ही जायचं कुठं राहायला? एकतरी आम्हाला सरकारनं गोळ्या घालून मारून टाकाव, नाहीतर आम्ही हे गाव सोडून जात आहोत. ही आमची विनंती आहे सरकारला, तात्काळ आम्हाला ह्या गावाचं पुनर्वसन करण्यात यावे, नाहीतर ह्यांच्या वतीनं, गावाच्या वतीनं कलेक्टर ऑफिसवर तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशा गावकरीच्या वतीनं आज भीम टायगर सेनेमार्फत इशारा देत आहे.
तुमची रास्त मागणी काय आहे?
आम्हाला एकच आहे की आमचं गावाचं पुनर्वसन व्हावे आणि या गावाला जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्याची तात्काळ मदत करण्यात यावी.
पुनर्वसन पण कुठे पुनर्वसन?
पुनर्वसन जे आहे माळावर आहे. आम्हाला आम्ही काय केलेलं आहे, पहिलं का अशी सुईसुईने लोकांनी अतिक्रमण करून राहिलेले आहेत, तरी आमचा एकही मुद्दा आहे की आम्हाला तात्काळ गायरान आहे 23 हेक्टर, ह्या 23 हेक्टरमध्ये गाव आमचं बसून द्यावे, पुनर्वसन गावठाण.